बघा आजूबाजूचं वातावरण, इथे तुम्हाला कुठेच कुठेही झोपडपट्टी भाग दिसणार नाहीये. ऊन असल्यामुळे व्हिडिओ जरा व्यवस्थित येत नाहीये. पहिल्या व्हिडिओमध्ये आम्हाला विचारत होते की येण्या जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता, गाडी पार्क होईल, त्याच्यासाठी तुम्ही बघू शकता इथून एक रस्ता आहे, पार्क करण्याची सुद्धा सोय आहे. हे बघा आमच्या बाजूच्यांची रिक्षा पण आहे आणि तुम्ही इथून येऊ शकता, दोन रस्ते. इतकं पार्किंग आहे तेवढीच खाली खोल आठ आठ हजार लिटरची पाण्याची टाकी आहे. तुम्ही बघू शकता इकडे पाण्याच्या टाकीचं कनेक्शन आहे. इकडे पाण्याचं कनेक्शन चोवीस तास पाणी असतं. किचन आहे, पाण्याच्या टाकीचं नळ आहे, पाणी पण आहे. बघा आजूबाजूचं वातावरण, इथे तुम्हाला कुठेच कुठेही झोपडपट्टी भाग दिसणार नाहीये. ऊन असल्यामुळे व्हिडिओ जरा व्यवस्थित येत नाहीये. हा बघा परत एकदा आपण पुन्हा व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आजूबाजूचा परिसर, बाजूला हे घर विकायचे,
दोन मजल्याचं घर आहे.
पूर्ण बांधकाम चारशे स्क्वेअर फूट मध्ये केलेलं आहे. त्याच्यामध्ये हे पार्किंग बनवले गाडी पार्क करण्यासाठी. माग माग लवकर, पाठीमाग सर. हे असे मीटर बसवलेत प्रत्येकाचे वेगवेगळे, सब मीटर पण आहे. ही पूर्ण पाण्याची टाकी आहे, पाण्यामध्ये त्याच्यामध्ये दोन कनेक्शन आहेत.
थेट मालकांनी हा व्हिडिओ आपल्याला बनवून पाठवलेला आहे. तुमचं पण काम आहे की हा व्हिडिओ संपूर्ण बघायचं आहे आणि आपल्या या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करायचं. सगळी माहिती, लोकेशन, किती स्क्वेअर फीट आहे, कितीला विकायचं, एक एक डिटेल तुम्हाला ओनर देणार आहे. तर त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा.
हा बघा परत एकदा आपण पुन्हा व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. आजूबाजूचा परिसर, बाजूला हा जिद्द, त्याच्यानंतर तानाजी निवास, हे घर विकायचे.
दोन मजल्याचं घर आहे.
पूर्ण बांधकाम चारशे स्क्वेअर फूटमध्ये केलेलं आहे. त्याच्यामध्ये हे पार्किंग बनवले गाडी पार्क करण्यासाठी.
सरक मागं लवकर, पाठीमागं सरक. हे असे मीटर बसवलेत प्रत्येकाचे वेगवेगळे. सब मीटर पण आहे. ही पूर्ण पाण्याची टाकी आहे. पाण्यामध्ये त्याच्यामध्ये दोन कनेक्शन आहेत. जे आहे ते चारशे स्क्वेअर फूटमध्ये केलेलं आहे. त्याच्यामध्ये हाफमध्ये पार्किंग, नंतर पुढे एक छोटंसं रूम केलं आहे. जितकं पार्किंग आहे तेवढीच खाली खोल आठ आठ हजार लिटरची पाण्याची टाकी आहे. तुम्ही बघू शकता इकडे पाण्याच्या टाकीचं कनेक्शन आहे. दाखव नाही दरवाजा सगळीकडे चालू करू का नळ जरा?
इकडे दोन नळ आहेत कोपऱ्यामध्ये.
हा, ते नळ दाखवा. इकडे पाण्याचं कनेक्शन, चोवीस तास पाणी असतं.
कार्यक्रम वगैरे असेल तर तुम्ही इथं करू शकता.
थोडं थोडं बस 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 पाणी
बाळा बाळा सार्थक
हे किचन आहे, पाण्याच्या टाकीचं नळ आहे, पाणी पण आहे.
अब काय चाललंय?
सामान ठेवण्यासाठी पोटमाळा केले तसे.
गेला बघ, सार्थक गेला, लांब गेला.
हे सेपरेट टॉयलेट बाथरूम. जिन्याच्या खालचं
काजू बदाम कोणी टाकले?
इकडचं पण आहे खाली सामान ठेवण्यासाठी जिन्याच्या खाली केलेलं आहे. जाण्यासाठी हा जिने ग्रिल आहे, पाणी दाखवा.
लाईट लाईट.
त्यांनी कसं काजू बदाम घातलं चॉकलेट
बॉल
त्यांना पैसे द्यायचे, त्यांना काय पैसे द्यायचे नाही त्यांना.
उजवीकडे किचन. काय तर करावं लागेल.
हे बघा.
थांबव.
हम्म.
हे बघा,
हा हा दो पहिल्या माळाचं पहिला मजला. सेम इकडे पण तसंच आहे. पाण्याचे नळ आहेत, कनेक्शन दोन आहेत, पिण्याच्या पाण्याचे आणि वापरण्याच्या पाण्याचे. ही स्टाईल लाईट्स आहेत. किचन तुम्ही असं बघू शकता. हे टॉयलेट बाथरूम, पोटमाळा सामान ठेवण्यासाठी टॉयलेट बाथरूम वर इकडे आहे. ए बाळा मामा इथं.
दोन फॅन आहेत ना घरामध्ये.
हा
वरूनच करत नाही.
तिकडून इकडून असं वरचे पोटमाळा पण दाखवा.
नाही निघत. बाथरूम नाही टाकलं.
ह्याच्या पण सेम असंच वरती पोटमाळ्याला टाका.
सांग.
दाखवा वरती करून पडतं जरा आणि मग खालचं दाखवा की एवढा मोठा आहे ते.
खिडकी.
त्याच्यानंतर वरती जाण्यासाठी हे शिड्या आहेत. हळूहळू एक पडा थांबा त्याच्यासमोर बरोबर कसलं बरोबर आहे बाबा. सेम खालच्या वन आर के सारखा हा पण वन आर के टेरेस. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता जागोजागी असे स्विच केलेत, त्याचा पण तुम्हाला पुढे होईल. पार्किंगची खालची टाकी सोडून ही पूर्ण तीन हजार लिटरची सिंटेक्सची टाकी. त्याच्यावरती तुम्ही बांधकाम वाढवू शकता. तुम्ही बघताय व्हिडिओमध्ये आजूबाजूच्या लोकांनी पण त्यांचं त्यांचं वाढवलेलं आहे त्यांच्या सोयीनुसार. इथून दाखवते, आजूबाजूचं दाखव ना जरा. आजू थांबा जरा, तो व्हिडिओ थांबवा. बघा आजूबाजूचं वातावरण, इथे तुम्हाला कोणतेच कुठेही झोपडपट्टी भाग दिसणार नाहीये. ऊन असल्यामुळे व्हिडिओ जरा व्यवस्थित येत नाहीये. पहिल्या व्हिडिओमध्ये आम्हाला विचारत होते की येण्या जाण्यासाठी व्यवस्थित रस्ता, गाडी पार्क होईल, त्याच्यासाठी तुम्ही बघू शकता इथून एक रस्ता आहे, पार्क करण्याची सुद्धा सोय आहे. हे बघा आमच्या बाजूच्यांची रिक्षा पण आहे आणि तुम्ही इथून येऊ शकता, दोन रस्ते.